जय जय रघुवीर समर्थ. दशक पहिला स्तवननाम समास दुसरा गणेश स्तवन नाम. ganpati शिव आणि पार्वतीचे दुसरे पुत्र आहे. हे एकमेव असे दैवत आहे ज्याचे पूजन सर्व देवतांच्या अगोदर केले जाते. श्री गणेशाची शारीरिक संरचना सर्वात भिन्न आणि मनमोहक आहे. कोणत्याही कार्याची सुरुवात करताना त्या कार्यात कोणतीच बाधा येऊ नये म्हणून मुख्यतः गणेशाचे पूजन केले जाते. तो विघ्नांचे हरण करतो म्हणून त्याला विघ्नहर्ता व संकटमोचन असे म्हणतात. ganpati ही विद्येची देवता आहे. त्याच्या कृपा आशीर्वादाने माणसाचे अज्ञान नाहीसे होऊन ज्ञान प्राप्त होते. आपण कोणत्याही कार्याची सुरुवात गणेश पूजनाने करतो, तसेच येथेही केले आहे. तर अशा या गणेशाचे स्तवन समर्थ रामदासांनी दासबोध या ग्रंथामध्ये दशक पहिला स्तवन नाम याच्या दुसऱ्या समासामध्ये गणेश स्तवन नाम यामध्ये मांडले आहे. चला तर ऐकूया.
जय जय रघुवीर समर्थ. श्रीमत् दासबोध दशक पहिला स्तवननाम समास दुसरा गणेशस्तवननाम.
ओम नमोजी गणनायका, सर्व सिद्धी फळदायका, अज्ञान भ्रांती छेदका बोधरूपा, माझे अंतरी भरावे, सर्व काळ वास्तव्य करावे, मज वागसुन्यास वदवावे, कृपा कटाक्षे करुनी. तुझे कृपेचे निबळे, वितुळती भ्रांतीची पडळे, आणि विश्वभक्षक काळे दास्यत्व कीजे. येता कृपेची निजउडी, विघ्ने कापती बापुडी, होऊनी जाती देशधडी नाम मात्रे. म्हणून नामे विघ्नहर, आम्हा अनाथांचे माहेर, आदि करुनी हरिहर अमरवंदिती. वंदुनिया मंगळनिधी, कार्यकरिता सर्व सिद्धी, आघात अडथाळे उपाधी बाधू सकेना. जयाचे आठविता ध्यान, वाटे परम समाधान, नेत्री रिघोनिया मन पांगुळे सर्वांगी. सगुण रूपाची ठेव, महालावण्य लाघव, नृत्य करिता सकळ देव तटस्थ होती. सर्व काळ मदोन्मत, सदा आनंदे डुल्लत, हरुषे निर्भर उद्दित सुप्रसन्न वदनू. भव्यरूप वितंड, भीममूर्ती महाप्रचंड, विस्तीर्ण मस्तकी उदंड सिंधूर चर्चिरा. नाना सुगंध परिमळे, थपथपा गळती गंडस्थळे, तेथे आली षटपदकुळे झुंकार शब्दे. मुंडीर्व शुंडादंड सरळे, शोभे अभिनव आवाळे, लंबित अधर तीक्ष्ण गळे, क्षण क्षणा मंदस्तवी. चौदा विद्यांचा गोसावी, हरस्वलोचन ते हिलावी, लवलवीत फडकावी, फडे फडे कर्णथापा. रत्नखचित मुकुटी झळाळ, नाना सुरंग फाकती कीळ, कुंडले तळपती नीळ, वरी जडिले झमकती. दंत शुभ्र सद्दट, रत्नखचित हेमकट्ट, तया तळवटी पत्रे नीट, तळपती लघु लघु. लवथवीत मलपे दोंद, वेष्टीत कट्ट नागबंद, क्षुद्र घंटिका मंद मंद, वाजती झनत्कारे. चतुर्भुज लंबोदर, कासे कासिला पितांबर, फडके दोंदीचा फणीवर धुधुकार टाकी. डोलवी मस्तक जीवालाळी, घालून बैसला वेटाळी, उभारोनी नाभी कमळी टकमका पाहे. नाना याती कुशममाळा, व्याळपर्यंत रुळती गळा, रत्नजडित हृदय कमळा, वरी पदक शोभे. शोभे फरश आणि कमळ, अंकुश तीक्ष्ण तेजाळ, एके करी मोदक गोळ, तयावरी अतिप्रीती. नट नाट्य कळा कुसरी, नाना छंदे नृत्य करी, टाळ मृदांग भरोवरी उपांग हुंकारे. स्थिरता नाही एक क्षण, चपळ विषयी अग्रगण, साजिरी मूर्ती सुलक्षण लावण्य खानी. रुणझुणा वाजती नेपुरे, वाकी बोबाटती गजरे, घागरिया सहित मनोहरे पाऊले दोन्ही. ईश्वर सभेसी आली शोभा, दिव्याभरांची फाकली प्रभा, साहित्यविषयी सुलभा अष्टनायका होती. ऐसा सर्वांगे सुंदरू, सकळ विद्यांचा आगरू, त्यासी माझा नमस्कारू साष्टांग भावे. ध्यान गणेशाचे वर्णिता, मतिप्रकाश होये भ्रांता, गुणानुवाद श्रवण करिता वोळे सरस्वती. जयासे ब्रह्मादिक वंदिती, तेथे मानव बापुडे किती, असो प्राणी मंदमती, तेही गणेश चिंतावा. जे मूर्ख अवलक्षण, जे का हिनाहुनी हीन, तेची होती दक्ष प्रवीण सर्व विषयी. ऐसा जो परम समर्थ, पूर्ण करी मनोरथ, सप्रचित भजन स्वार्थ कलो चंडी विनायका. ऐसा गणेश मंगळमूर्ती तो म्या स्तविला यथामती वांछा धरून चित्ती परमार्थाची. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे गणेशस्तवननाम समास दुसरा.